नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. मित्रांनो, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि मित्रांनो वाशिम या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 4 नोव्हेंबर म्हणजे मित्रांनो 2-4 दिवसापूर्वी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. तर बघा मित्रांनो, शासन निर्णय जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात आणि अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टर मर्यादेत विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरिता संदर्भाधीन दिनांक 10 ऑक्टोबर 2025 शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 2262 कोटी 43 लाख 39 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, पहिला जिल्हा नागपूर जिल्ह्यातील 1,12,900 शेतकऱ्यांसाठी 92 कोटी 81 लाख 34 हजार रुपये मंजूर झाले आहे. भंडारा जिल्ह्यातील 27,302 शेतकऱ्यांसाठी 9 कोटी 4 लाख 3 हजार रुपये मंजूर झाले आहे. गोंदिया जिल्ह्यातील 6,755 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 56 लाख 78 हजार रुपये मंजूर झाले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 1,25,603 शेतकऱ्यांसाठी 110 कोटी 30 लाख 94 हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील 24,009 शेतकऱ्यांसाठी 13 कोटी 26 लाख 57 हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील 2,24,915 शेतकऱ्यांसाठी 186 कोटी 90 लाख 25 हजार रुपये मंजूर झाले आहे. तर अकोला जिल्ह्यातील 3,56,229 शेतकऱ्यांसाठी 323 कोटी 49 लाख 68 हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील 5,23,345 शेतकऱ्यांसाठी 638 कोटी 15 लाख 82 हजार रुपये मंजूर झाले आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील 6,85,338 शेतकऱ्यांसाठी 610 कोटी 57 लाख 28 हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील 2,96,618 शेतकऱ्यांसाठी 275 कोटी 30 लाख 43 हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, एकत्रित नागपूर आणि अमरावती विभागातील 23,83,014 शेतकऱ्यांसाठी 2262 कोटी 43 लाख 39 हजार रुपयांची नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपयेप्रमाणे अतिवृष्टी अनुदानाची रक्कम सरसकट जमा केली जाणार आहे.
तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.